महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूरच्या अभ्यासक्रमात कवी डॉक्टर केशव खटिंग यांची कविता समाविष्ट. पंचायत समितीच्या शिक्षण विभागातर्फे खटिंग यांचा सत्कार. वसमत येथील पंचायत समिती अंतर्गत प्राथमिक शाळा दारेफळ येथे कार्यरत असलेले डॉक्टर केशव खटिंग यांच्या माय झाली सरपंच या कवितेचा समावेश सोलापूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या BA प्रथम वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये करण्यात आलाय. यापूर्वी त्यांच्या कवितेचा समावेश जळगाव येथील बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात करण्यात आला. याबद्दल पंचायत समितीच्या शिक्षण विभागातर्फे आज कवी आणि शिक्षक डॉक्टर केशव खटिंग यांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट शिक्षण अधिकारी श्री सुभाषराव सोनटक्के होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी श्री विवेक पेडगावकर व श्री काष्टे साहेब यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी श्री खटिंग यांचा सत्कार करून त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी मुख्याध्यापक RB Selukar, Shamrao Bagal, विषय शिक्षक श्री बाळवंटे सर, रमेश काळे, गोंगे सर, कर्मचारी राहुल सूर्यतळ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री बाळवंटे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन श्री गोंगे यांनी केले.
आमच्या शिक्षण विभागातील जिल्हा परिषद शाळेमधील कवी श्री केशव खटिंग यांच्या कविता म्हणजे अस्सल वास्तविक ग्रामीण कविता. ह्या कविता त्यांची याच्यातली कविता ही विद्यापीठामध्ये निवड झालेली आहे कवितेची, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा.
ह्या वसमत तालुक्यासाठी एक मानाचा तुरा साहित्य विश्वामध्ये पुन्हा एकदा रोवल्या गेलेला आहे. आमच्या परिक्षेत्रातील हट्टा जिल्हा परिषद प्रशालेमध्ये कार्यरत असणारे प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक केशव खटिंग ही जरी त्यांची व्यावसायिक ओळख असली तरी ते मूळ पिंडाचे एक कवी आहेत आणि महाराष्ट्र सरकारनं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठ सोलापूरनं त्यांच्या कवितेला स्वतःच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करून घेऊन एक ग्रामीण भागातल्या कवीला एक प्रतिष्ठा प्राप्त करून दिलेली आहे. केशव खटिंग यांना या निमित्तानं शिक्षण विभागाच्या वतीनं, बीडच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि त्यांची कविता अशीच बहरत राहो, त्यांचं जीवन असंच बहरत राहो ही त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.